नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. 19 September जर आपण पाहिला तर कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस जो आहे तो संपूर्ण मुरबाड विधानसभेमध्ये अतिशय जल्लोषात साजरा केला जातो. याच विषयी बोलण्यासोबत आपल्यासोबत असणार आहेत बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत. खरं तर ते देखील या ठिकाणी येऊन आपण त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. भाऊ, काय सांगाल, दरवर्षीप्रमाणे आपण देखील या ठिकाणी आलात, शुभेच्छा दिल्यात, काय भावना असते या दिवसानिमित्त?
खरंच खूप आनंद होत आहे आज आप्पांचं जे मुरबाड विधान परिषदेचे लोक कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांचं कार्य थोर आहे आणि थोर कार्य असल्याकारणाने तुम्ही बघत असाल का त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढा जनसमुदाय जमलेला आहे. त्यांच्या त्या कामाची पोचपावती आहे आणि खरोखरच त्या व्यक्तिमत्व खूप चांगलं आणि त्यांचं कामही ह्या मुरबाड विधान परिषदेमध्ये अतिशय उत्कृष्ट आहे आणि खरंच त्यांच्या कार्याला आमचा सलाम आहे. खरंच आज त्यांचं मी शुभेच्छा ॲक्च्युली त्यांना द्यायला गेलो होतो, पण खरंच त्यांचा आशीर्वाद पण घ्यायला येत होता, कारण ते आमचे आदर्श आहेत आणि आदर्श नसून सुद्धा माझे ते सासरे सुद्धा आहेत आणि सासरे बुवांना सुद्धा त्यांच्याकडनं आशीर्वाद घेतलेला आहे आणि इतकी लोक जनसमुदाय खास करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आता त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
वॉर्ड क्रमांक 14 सर्व महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. दिलीप बंधू सोनावळे, रामक्षेत्र रामक्षेत्र 14 देशमुख संचालक, होळीच्या भरविसे बाबाला विठ्ठल सोनावळे, ज्येष्ठ कोतवाल, मार्क उदय नंदकुमार सोमनाथ नंदे, गुरुनाथ मंगल वाघ, ग्रामपंचायत सदस्य हिरामन
आपल्यासोबत युवा चेहरा देखील आहे. आता काय सांगशील, तू देखील या ठिकाणी शुभेच्छा देतोय, काय नेमकी भावना असते जेव्हा तुम्ही त्यांच्याशी भेटता किंवा जेव्हा संवाद होतो, काय नेमकी भावना असते?
सर्वप्रथम आमचे लाडके आमदार आप्पा किसनराव कथोरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
अरुण बारको अंधारे, माजी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज तुम्ही बघताय संपूर्ण मुरबाड शहर असू दे, संपूर्ण बदलापूर शहर असेल, संपूर्ण आप्पाच्या वाढदिवसाला आलेलं आहे.
सर्वांचं हार्दिक स्वागत. ग्रामपंचायत हजारे गाव.
कारण का आज तुम्ही बघता आप्पाच्या कारकिर्दीमधून आज तुम्ही लाखो लोक आज बघताय इथे, कारण का आप्पांनी काहीतरी केलेलं आहे समाजासाठी आणि जे गोरगरिबांसाठी आप्पा जे करतात.
ज्यांची भेट झाली त्यांना विनंती आहे की कृपया आपण स्टेज खाली करावं.
आज तुम्ही बघता खेडोपाड्यामध्ये आज ज्या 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 ठिकाणी बैलगाडी जात होती त्या त्या ठिकाणी आज कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत.
मागे अजून बरेच लोक खोळंबले. कृपया सगळ्यांना विनंती आहे की ज्यांचं भेट झालेली की त्यांनी स्टेज खाली करावं.
ह्याचं एकमेव कारण हे आपले आप्पा आहेत आणि आप्पांचं बोलणं तेवढं खूप बोलेल तेवढं कमी आहे, कारण का ते या राऊत कुटुंबासाठी नेहमी आमच्या सदैव असतात. आमच्या कुठल्याही पाठपुरावा ते काळजीपूर्वक आणि एकदम आमच्या भाऊंच्या पाठी सदैव ते उभे असतात. कारण का त्यांना माहित आहे राऊत कुटुंब हे सदैव आमच्यासोबत असेल, आप्पांच्या सोबत राहून आम्ही नेहमी काम करू. कारण का आप्पांचा असा विषय की कधीही ते एकदा शब्द दिलेला कधीही मोडत नाही.
आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की कोणीही दौल्याशिवाय जाऊ नये
कारण भाऊंना ते त्यांचं जावई मानतात, आमच्या काकीला ते मुलगी मानतात. आज मुली आणि जावयाचं नातं आहे हे कधी पण तुटत नाही आणि त्या नात्यामुळे आज आमच्या आणि त्यांच्या एकदम घनिष्ठ संबंध आहेत आणि संबंध कायमस्वरूपी टिकून राहतील.
आणि कृपया सगळ्यांना विनंती आहे की भेट झाले त्यांनी कृपया स्टेज खाली करावे.
आणि पुन्हा एकदा आमचे लाडके आप्पा यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच हे प्रेम आहे प्रत्येकाचं आमदार किसन कथोरे यांच्याबद्दलचं की प्रत्येक जण या ठिकाणी येऊन शुभेच्छा देतो. शीतलताई असणार, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही देखील आलात, शुभेच्छा दिल्यात, काय भावना आहे?
खरोखरच आपणचं कार्य जर आता प्रवीण भाऊंनी तुम्हाला सांगितलं की खूप थोर आहे, का तर या कार्याची पोचपावती तुम्ही आज बघता, इथे उभे आहात तुम्ही आणि येणारी जाणारी जी पब्लिक आहे तीच त्यांच्या कार्याची पोचपावती आहे. आणि मला असं वाटतं की 19 सप्टेंबर हा दुग्धशर्करा योग आहे, कारण की आज माझ्या देखील मुलीचा वाढदिवस आहे, तर माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आज आप्पांचा पण वाढदिवस आहे, माझ्या मुलीचाही वाढदिवस आहे आणि माझ्या आणि माझ्या राऊत परिवारातर्फे मी आप्पांना खूप खूप शुभेच्छा देईन. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, त्यांच्या सगळ्या इच्छा आशा पूर्ण होऊ देत आणि जे कार्य त्यांच्या हातातून इतकी वर्ष या बदलापूर आणि या मुरबाड विधानसभेमध्ये घडत आहे, असंच कार्य वर्षानुवर्ष त्यांच्या हातातून या सर्व जनतेसाठी घडत राहावं एवढी सदिच्छा व्यक्त करेन आणि
आपल्यासोबत माजी नगराध्यक्षा विजयाताई, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल, तुम्ही देखील दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आलात, काय भावना असते जेव्हा शुभेच्छा देतात, एक परिवार म्हणून काय वाटतं?
आम्ही नेहमीच येतो, दरवर्षी येतो आप्पांच्या वाढदिवसाला. आप्पा आमचे एकदम घरचे आहेत खास आणि त्यांचा आमच्यावरही खूप जीव आहे. त्यांना या वाढदिवसाच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आम्ही.
निश्चितच खरं तर हे सर्वसामान्यांचं प्रेम आहे आमदार किसन कथोरेंबद्दल की मुरबाड असेल, ठाणे असेल, रायगड असेल, इतर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मित्र परिवार जो आहे, कार्यकारी मंडळी आहेत, ते या ठिकाणी येऊन जे आहेत ते आमदारांना शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहेत. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.